श्रोते हो, आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये शाहीर देवानंद माळी यांची मुलाखत आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या मुलाखतीचा दुसरा भाग. फक्त ऐतिहासिक शाहिरी नाही, तर संयुक्त महाराष्ट्राची चळवळीची शाहिरी नाही, तर आता दिवसमान बदलत आहेत, जमाना बदलतोय, प्रश्न बदलत आहेत सामाजिक, तर त्याप्रमाणे शाहिरीचे विषयसुद्धा आता बदलते आहेत.
हो. अगदी बरोबर आहे. शिवकालातला शाहीर होता की महाराजांचं गुणगान गाणारा.
बरोबर.
हां, कसं? एकेकाळी सह्यगिरी हसला हसताना दिसला, आनंद त्याला कसला झाला उमगेना मानवाला, रात्रीच्या गर्द अंधाराला चिरून सूर्योदय कसा झाला, पाखराचा थवा गात उडला, चिमण्याने हो चिवचिवाट केला आणि बोध मग मानवाला झाला. जी जी जी. हा शिवकालातला शाहीर, राजाचं गुणगान गाणारा शाहीर.
हं, हं, हं.
पण आज शाहीर तोच आहे, पण शाहिरीमधला विषय बदललेला आहे, त्याच्यामध्ये प्रबोधन आलेलं आहे.
विषय बदललेला आहे. कला तीच आहे, पण त्या कलेमधले विषय बदलत गेलेले आहेत.
हां, बदललेले आहेत. हां,
म्हणजे जसजसे दिवस बदलत गेलेले आहेत, समाजाची स्थिती बदलत गेलेली आहे, त्याप्रमाणे विषय बदलत गेले.
हो. आणि शाहिराचं काम तेच आहे, तेच आहे.
बरोबर. त्याच्यानंतर पेशवेकालीन जी शाहिरी होती त्याच्याबद्दल काही तुम्हाला सांगता येईल का?
आता कसं शाहिरीचा कालखंड जसा बदलला
हं.
तशी मागणीसुद्धा बदललेली आहे.
हं, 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 हं.
हां, काय शिवकालातली शाहिरी वेगळी वेगळी आहे, पेशवेकाळातली शाहिरी वेगळी वेगळी आहे.
पेशवे.
त्याच्यामध्ये आनंद फंदीसारखे शाहीर, राम जोशीसारखे शाहीर होऊन गेले. आता आनंद फंदी, बिकट वाट वही वाट नसावी, मला शाहीर फटका माहीत आहे.
बरोबर. माहीत आहे.
बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा जाऊ नको, संसारामध्ये ऐस आपुल्या, उगाच भटकत फिरू नको.
वा, छान.
प्रबोधन आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
पारतंत्र्यामध्ये शाहीर झाले ते आपण त्यांचं नाव घेऊ.
हां. हं.
शाहीर मुचाटे, क्रांतीशाहीर गद दीक्षित, पुन्हा साकोळकर यांनी लिहिलेला पोवाडा, भगतसिंगाचा पोवाडा.
बर. हं. हं.
ते वीर जातीवंत खचित मृत्यूने होत अमर जगतात, देशासाठीच प्राण देणार, राष्ट्राकरिताच फास वरणार, मातृभूमीला शिरे वाहणार. जी जी जी.
शाहीर कधी इंग्रजांपुढे नमला नाही.
नाही, नमतच नाही, नाही नमला.
हां. शाहिरानं कायमच देशभक्ती मनामध्ये ठेवली, राष्ट्रभक्ती मनामध्ये ठेवली, शिवभक्ती मनामध्ये ठेवली आणि त्यामधला मग तो वीर रस तो असा समाजापर्यंत पोहोचला आणि समाजाच्या काळजामध्ये जाऊन भिडला.
हो हो हो, देशभक्ती. हो हो, हां, अगदी बरोबर. हो हो, अगदी बरोबर. आणि म्हणून आणि शाहिराची डपावर थाप पडली म्हणून तर अनेक स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले.
शाहीर कधीच झुकला नाही.
ती प्रेरणा.
समाजातनं प्रेरणा घेऊन समाजाला प्रेरणा देणारा शाहीरच होता, जो गावागावामध्ये जाऊन देशभक्ती निर्माण करत होता, वीर रस निर्माण करत होता प्रत्येक.
हां, म्हणून मी कवन लिहिलं, मारथाप डफावर छान शाहिरा, गा कीर्तीचे गान, तू गा कीर्तीचे गान, तू गा कीर्तीचे गान, दरबारी तुला रे मान शाहिरा गा कीर्तीचे गान.
हां. ही सगळी शाहिरांची परंपरा आहे, अगदी शिवकालापासून, पेशव्यांच्या काळांपासून, स्वातंत्र्य चळवळीच्या काळापासून, स्वातंत्र्योत्तर स्वातंत्र्यानंतरच्या काळापासून चालत आलेली आहे आणि मनामध्ये त्याचं एक वेगळं स्थान आहे.
अगदी बरोबर आहे. हो हो, स्थान आहे.
तर सरकारकडून शाहिरांना मिळणारं जे मदत आहे, आर्थिक मदत म्हणता येईल किंवा त्यांना मिळणारा सन्मान, याविषयी तुमचं काय मत?
हो हो, तुटपून जाय ते. काय
मग त्यासाठी काही चळवळ करता येणारी आहे का? त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले आहेत का?
आता जे सरकार देतं आहे त्याला आपण जे म्हणतो मानधन, म्हणजे मानाचं धन, पण त्या मानाच्या धनावर किमान शाहीर जगला तर पाहिजे हो.
हं. हं, हं, हं.
ज्या शाहिरानं हयात घालवली, ज्या शाहिरानं चळवळ निर्माण केली, ज्या शाहिरानं आपल्या संसारावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशसेवा केली, ते तुम्ही जे देणार आहे मानधन ते मानाचं धन आहे, पण तो जगला तर पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर आहे.
विचार करा मायबाप, तुम्ही सरकार आहे आणि सगळ्या चाव्या तुमच्या हातात आहेत, देणारे तुम्हीच आणि घेणारे तुम्हीच आहे.
बरोबर आहे. हं, हं. मग यासाठी काही तुम्ही प्रयत्न करता का?
तर आता तो शासकीय विषय ठेवा बाजूला, पण मी माझ्या जी एक पद्धत आहे की मी ज्या गरिबीतून निर्माण झालो, कारण लहान वयामध्ये मी शाहीर झालो, घरची खूप गरिबी, आईचा व्यवसाय भाजीचा, वडील हमालीचा व्यवसाय होता गणपतपेठेत, पुन्हा मग ते किन्नर डायव्हर, खूप अगदी खडतर प्रवास झाला.
हं. हं. सगळे हां.
राहायला ते 6 बाय 7चं घर खुरडेवाणी, आणि तिथनं आमची सुरुवात प्रवास आयुष्याचा सगळा.
हं. हं.
मग ते शाहिरीकडं ओढ लागलेली कलेकडं, आणि म्हणून मग मी ठरवले एक, कुठे आता जाहीर केलं नाही पण आता मी मुलाखत घेताय बोलतो, मी कोरोना काळापासून ठरवलं आहे की एका कुटुंबाला आपण प्रत्येक वर्षी छोटंसं घरकुल करून द्यायचं, आणि ती सुरुवात केलेली आहे.
हं, हं, हं. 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 हं.
मी काही ठिकाणी बांधून दिलेलं आहे.
हं.
मी मला जे मिळणारं मानधन आहे त्या मानधनातलं थोडंसं पुंजी बाजूला ठेवून मी ते निर्माण करतो आहे, केलेलं आहे सांगलीमध्ये.
हं. हं, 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 हं.
तुम्ही कधीही जाऊन बघावं त्या घरात, ह्याची कुठेही वाच्यता नव्हती आतापर्यंत. आता तुम्ही मुलाखतच घेताय आणि तो प्रसंग आला सांगण्याचा, म्हणून आता ठरलं आहे की प्रत्येक वर्षाला छोटंसं द्यायचं, आपल्या ऐपतीप्रमाणे द्यायचं.
हं. खूप छान प्रयत्न आहे.
आणि मग त्याच्यामध्ये सामाजिक काय जे कोणाच्या अडचणी आहेत, कोणाचे दवाखान्याची अडचण असेल, आणि अनेक विषय आहेत कलाकारांचे आलो
हं. आपण ज्या परिस्थितीमधून गेलोय त्या परिस्थितीमधल्या लोकांची कणव, त्यांच्यासाठीची तळमळ.
आपण कुठेतरी आपण आधार बनायचं.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या बांधिलकीमधूनच.
हो, आणि मला एक वाटतं की आपण करत गेलो की मागं भरत येतं नक्की,
हं. हं. नक्की, नक्की.
पण करण्याची उमेद पाहिजे, वृत्ती पाहिजे, उमेद पाहिजे, हां, करत जायचं.
वृत्ती पाहिजे. मन मोठं पाहिजे. आपल्या घासातला अर्धा घास दुसऱ्याला देण्याची वृत्ती पाहिजे आणि त्याची इच्छा पाहिजे खरं तर.
हो. आणि आम्ही दोघं, आमच्या घरामध्ये जे कुटुंब आहे, मला मिळालेली बायको चंद्र, मला कल्पना पण होती, तिचं नावच कल्पना आहे.
हं. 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 <chuckles>
तिलाही खूप हे आवडतं सामाजिक कामामध्ये, तिचं खूप आवड आहे तिला.
हां. बरं.
आणि आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की आता इथून पुढच्या काळात आपण छान कलाकाराचं वृद्धाश्रम करायचं आहे.
बरं. किती छान.
हां, वृद्धाश्रम करायचं कलाकाराचं, की ज्या पडत्या काळामध्ये कलाकाराला कोण नसतं तिथं मग आपलं आश्रम असेल आणि सगळी सेवा मोफत आहे.
हां. बरं.
त्याच्याकरता आम्ही जागाही घेतलेली आहे, हो, घेऊन ठेवलेली आहे जागा, 2 एकर जागा घेतलेली आहे इथं मिरजेमध्येच.
हं.
आणि त्याच्यामध्ये आपण वृद्धाश्रम बांधणार आहे, कला अकॅडमी बांधणार आहे आणि ह्या सगळ्या सेवा मोफत करायच्या आहेत.
हं.
त्याला दर लावून ठेवायचे नाही, पैसे नाही घ्यायचे कोणाकडून. हे सगळे विनामूल्य सेवा करत जायचं.
कलाकाराचं मन असतं ना, ते खूप सेन्सिटिव्ह असतं. कलाकाराला प्रत्येक गोष्टीची जाणीव फार तीव्रतेने होत असते.
कारण काही मोठे कलाकार एवढे झाले, दिग्गज झाले मोठे कलाकार, मी नावं सांगत नाही, पण आपण जर शेवटचा काळ जर बघितला तर खूप हलाख्याचा आहे.
हं, हं, हं. हं.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा शेवटचा काळ खूप खडतर होता.
खडतर होता.
तसं होऊ नये कलाकाराचं, आणि जर झालं तर कोणतरी वाली पाहिजे त्याला, त्याकरता आपण आधार द्यायचा.
नक्की. हां.
आम्ही काही परमेश्वर नाही, पण किंवा आधार तरी बुडत्याला काढायचा आधार.
बरोबर. यथाशक्ती मदत केली पाहिजे.
या वंजू जेवढं मानणार आहे ना, खाली सांडण्यापेक्षा लोकांना देऊन टाकायचं, बस ही भावना आहे आपली.
अगदी, अगदी. किती मोठा विचार आहे हा. किती मोठा विचार आहे हा.
हां, आणि मग त्याच्यामध्ये घरकुल असेल, मग गुरुकुल पद्धत शाहिरीची आणि सगळ्या लोककला, ज्याला शिकायचं आहे तरी तिथे यावं, शिकावं.
हं, हं. खरं तर या लोककला लोप पावता कामा नयेत, कारण या कला परंपरागत आलेल्या आहेत. समाजाच्या मनाच्या खूप जवळच्या आहेत. प्रत्येक समाजाच्या प्रश्नांना हात घालणारे आहेत. कधी समाजाला सुख देणारे आहेत, तर कधी त्यांचं दुःख बोलून दाखवणारे आहेत, त्या दुःखांना शब्द देणारे आहेत.
हो हो हो
तर या कलाकार स्वतः खूप संवेदनशील असतो आणि त्याला इतरांच्या ज्या संवेदना आहेत, इतरांच्या वेदना आहेत, त्या खूप प्रकर्षाने जाणवत असतात. एका कलाकाराकडून खरं तर हे अपेक्षितच असतं की त्यानं दुसऱ्याचं दुःख जाणून त्याला आधार द्यावा. खरं तर कलाकाराला सरस्वती मातेनं भरभरून दिलेलं असतं आणि देव करो की प्रत्येक कलाकाराला भरभरून मिळत जावं आणि अनेक कलाकार या ओढीनं अनेक कलाकार बनत जावं आणि ही कला लोप पावता कामा नये.
हो, मिळो, बरोबर आहे, जगाने जगू द्या.
हां, ही कला पुढं पुढं गेलीच पाहिजे आणि या कलांना मान हा मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे.
आणि आम्ही तसा प्रयत्न करतो आहे.
हां.
महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत कलाकारांच्या, शाहिरांच्या.
हं, हं, हं.
तशी आमची पण एक संघटना आहे, अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद.
हं. हं, हं.
आणि मी त्या ही जी आहे संघटना, त्याचा मी आता चालूच्या वर्षामध्ये कार्याध्यक्ष आहे.
हं, हं. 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 बरं.
आणि आमच्या मागण्या आहेत शासनाला की त्याच्यामध्ये घरकुल असेल, कलाकारांसाठी ST pass असेल किंवा आर्थिक महामंडळ असेल, बऱ्याचशाच मागण्या आहेत आमच्या.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
हां, आम्ही ते पाठपुरावा करतो आहे.
हं.
काय चालू आहे आमचं म्हणणं मांडतोय वगैरे वगैरे.
हं. कलाकार हा कलेच्या साधनेमध्ये आपलं आयुष्य खर्ची घालत असतो आणि नंतर इतरांचं मनोरंजन करणं, त्यांना एक चांगला आनंद देण्याचं काम करत असतो.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याचा प्रत्येक आयुष्यातला टप्पा हा आनंददायीच गेला पाहिजे.
गेला पाहिजे.
जरी त्याला पेन्शन मिळत नसली फारशी, तरी निदान हाल होता कामा नयेत याची काळजी घेतली पाहिजे आणि कलाकारांनीच कलाकारांना हात दिला पाहिजे असं मला वाटतं.
हो हो, बरोबर आहे.
इतर कोणी नाही दिला तरी कलाकारांनी हातात हात गुंफून पुढे गेलं पाहिजे.
मला अगदी बरोबर आहे. हो, दुसऱ्याच्या दुःखात आपण सामील झालं पाहिजे, दुसऱ्याच्या आनंदात आपण सामील झालं पाहिजे.
हं, हं,
ज्यावेळा तुमचं सुख बघून मला आनंद होईल तेव्हा मला सुख येणार आहे.
हं,
खरं तर मला सांगायचं आहे की आजच्या या मुलाखतीमध्ये की शाहिरी कला किंवा लोककला, मग ती कोणती कला असो, ती प्राथमिक शिक्षणापासून जर पाठ्यपुस्तकामध्ये आली तर ती मुलाला कळेल ना, गोडी लागेल काय की पोवाडा काय आहे, गोंधळ काय आहे, भारूड काय आहे.
हं, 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 हं. त्याची गोडी लागेल. त्यातलं गमक कळेल. हं, हं, हं.
हां, तर त्या लहान विद्यार्थ्याला, बालकाला त्याची जरा गोडी लागेल.
बरोबर आहे. हं, हं.
आमचं म्हणणं आहे की एकतरी लोककलेचा विषय प्राथमिक शाळेच्या पाठ्यपुस्तकात आणावा.
बरं. मग यासाठी काही चळवळ?
आम्ही का पत्रव्यवहार चालू आहे, सगळं आमचे प्रयत्न चालू आहेत.
हं. हां, हां.
पण आमचं मत एक आहे की प्राथमिक शिक्षणाच्या मुद्द्याला धरून एक तरी लोककला त्या पुस्तकात आली पाहिजे.
हं, हं. बरं.
त्या विद्यार्थ्यांना नाहीतर नाही राहणार.
तरच ती जिवंत राहील. बरोबर आहे.
कारण अशा काही दुर्मिळ कला आहेत आता त्या लोप पावत चाललेल्या आहेत.
हं. उदाहरणार्थ?
तुम्हाला उदाहरण द्यावं लागेल पिंगळ्याचा वासुदेव.
हं, हं,
तुम्हाला भविष्यामध्ये फोटोमध्ये द्यावा लागेल की असा शाहीर होता, शाहिरीमधला असा डफ होता, असा वासुदेव होता, असा पिंगळा होता, असा पोतराज होता.
हं, हं. बरोबर आहे. नाहीतर आता कुठं बघायला मिळतात?
कुठे बघायला मिळतं आहे पोतराज?
पोतराज अजिबातच येत नाहीत. वासुदेव पण येत नाहीत.
कुठंतरी एका ठिकाणी कडक लक्ष्मी येते, नंदीबैल येत नाही, पिंगळा येत नाही,
नंदी बैल येत नाही. नाहीतर लहान मुलांना आधीच्या हो, हेळवी येत.
तो आपला हेळवी येत नाही. जो सांगतो ना वंशावळ, पूर्ण आपल्या मागच्या 10 पिढीची असते वंशावळ.
ज्याच्याकडे वंशावळ असते पूर्ण. हं. बरोबर आहे.
तुमचं कुठलं कुठून आला आणि कुठं तुम्ही काय सगळं लिहिलं,
हां. कुठलं गोत्र, तुमचं कुलस्वामी कोण, कुलदेवता कोण, सगळं सांगतात.
सगळं संपत चाललेलं, दुर्मिळ आहे.
त्यांना सगळी माहिती असते. त्यांच्याकडे केवढी माहिती असते, केवढा माहितीचा खजिना असतो.
बाडच्या बाड असतं, बाडच्या बाड असतं लिहिलेलं
होय. मग पण त्यांचं आता कुणी जाणत नाही एवढं महत्त्व.
नाही. हे सगळं आता दुर्मिळ होत चाललं आहे.
हं, हं, हं.
तसं काही वाद्य पण आहे दुर्मिळ.
हं.
हां, अहो तुम्हाला आता सांगायचं ताई, अलीकडच्या मुलांना परदेशी गिटार माहिती आहे पण तुंतून माहीत नाही.
उदाहरणार्थ? हो. नाही माहिती. खरं आहे.
काय लोककला म्हणलं की तुंतून आलं, पारायण म्हणलं की वीणा आला, शास्त्रीय गायन म्हणलं की तंबोरा आला, तानपोरा आला ना.
हं. तात. बरोबर. वीणा आली. तंबोरा आला. बरोबर. अगदी, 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 अगदी.
हे मुलांना कुठं माहीत आहे? मुलांना गिटारच माहीत आहे.
हो.
हां, आम्हीच दावलं नाही.
हं.
मी एका कार्यक्रमाला जयपूरला गेलो होतो. 126 सारंगी होत्या त्या संग्रहालयात, वेगवेगळ्या प्रकारच्या
126 प्रकार सारंगीचे.
सारंग्याचे प्रकार असे वळीनं मांडून ठेवले होते. बघितले माझ्या डोळ्यानं. हे महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे असं.
हे पण पाठ्यपुस्तकामध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं.
ओळख पाहिजे ना वाद्याची.
या सगळ्या वाद्यांची ओळख पाहिजे.
आता तुंतुनं म्हणा, दिमडी म्हणा, डब म्हणा, रणहलगी. आता शाहिरीमधला डब वेगळा आहे आणि रणहलगी वेगळी आहे.
बरं.
त्याची पण साईज ठरलेली आहे, साईज.
त्याचा काय प्रभाव असतो?
आता रणहलगी म्हणलं की मोठा आकार, डब म्हणलं की त्याला मर्यादा आहे, डप आहे.
मोठा आकार. हां.
आता जे आपण हे ऐकतो जोगत्यांची देवीची गाणी, त्याच्यामध्ये असणारं दुर्वाद्य आहे, चोंडकं वाद्य, चोंडकं म्हणून असतं बघा, ते पण दुर्मिळ आहे, ते मुलांना माहीत नाही.
हं. बरं. तुणतुण्यासारखं छोटं असतं का?
छोटं असतं ते, कुटकुट कुटकुट वाजतं बघा, हां, ते माहीत नाही पण मुलांना.
हां. असं काखेत घेऊन ते वाजवत असतात. बरं, बरं.
हे कधी माहीत होणार? हे संपून जाईल सगळं.
खरं आहे.
ह्याच्यावर चिंतन, याच्यावर विचार केला पाहिजे. प्रत्येक कलेचा ड्रेस, वेशभूषा वेगळी आहे.
अगदी.
शाहिराची वेगळी आहे, वासुदेव वेगळा, कडकलक्ष्मी, पोतराज, पिंगळा, जोशी, भराडी, सगळं वेगळं आहे.
हं. त्यांच्या त्या वेशभूषेवरून सुद्धा त्यांचं बायफर्केशन होतं.
जागरण गोंधळ. मग हे मुलांना कळण्यासाठी हे पाठ्यपुस्तकामध्ये आलं पाहिजे.
त्यांच्यामधला फरक कळतो. हां. आता फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये हे असले ड्रेस केले पाहिजेत.
हो,
खरं तर.
अगदी बरोबर आहे तुमचं. हे मुलांना कधी कळणार?
नाही, हे विषय शाळेमध्येच खरं तर शिकवले गेले पाहिजेत आणि शिक्षकांना याची खरं तर जागृती पाहिजे.
हां, बरोबर आहे, पाहिजे.
शिक्षकांना त्याची माहिती पाहिजे.
आणि याच्यावर कुठंतरी राज्य शासनानं, सांस्कृतिक खात्याने विचारसुद्धा केला पाहिजे.
नक्की, नक्की, नक्की.
हां,
यासोबत नवीन पिढीचे जे पालक आहेत आता, त्यांना तुमचं काय सांगणं असेल या कलांबाबत किंवा या कलांविषयी?
मी सांगेन पालकांना, मुलांना चांगलं शिकवा.
हं.
शिक्षणाची उंची वाढली की विचाराची उंची वाढते, शिकलाच पाहिजे.
हं.
त्याचबरोबर शिक्षण घेत असताना अंगामध्ये एक तरी कला पाहिजे. मग ती लोककला असो किंवा शास्त्रीय गायन असो, मग आणि कुठलं असो, पण कला पाहिजे.
हं. कुठलीही कला असू दे.
कला.
चित्रकला आहे, हस्तकला आहे, आता बऱ्याच कला आहेत.
शिक्षण हे नोकरीसाठी आहे आणि कला जगण्यासाठी आहे.
हं. क्या बात!
कसं जगवायचं शिकवते कला.
लाख मोलाचं वाक्य बोललात.
हां, डिग्री घ्यायची ना, कोर्स करायचा आहे, सर्टिफिकेट घ्यायचं आहे, शिकून बाहेर पडल्यानंतर नोकरी लागते.
शिक्षण हे हं. बरोबर.
पण अंगात कला असली की शिकवते कसं जगायचं आहे.
अगदी खरं आहे. कला माणूस बनवते आपल्याला आणि शिक्षण आपल्याला यंत्र बनवतं.
आणि म्हणून हा माणूस बनवते. हां, आणि कलाकार कधी म्हातारा होत नाही, तो कलाकार तयार असतो.
बरोबर आहे.
नोकरीमध्ये तुम्ही कामाला लागला हे तुम्हाला ठराविक वर्ष आहेत, साधन आहे, ते साध्य आहे.
नोकरी जगण्याचं साधन आहे. कला ही साध्य आहे.
म्हणजे साध्य साध्य करण्यासाठी साधना केली पाहिजे. जे साधत नाही त्यासाठी साधना आहे.
नक्की. हं. बरं. आपल्या मुलांना लहानपणापासूनच या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे.
ते बाळकडू असलं पाहिजे.
पहिल्यांदा ती आपल्यामध्ये असली पाहिजे, मगच आपण मुलांना देऊ शकू या गोष्टी.
हां, मी तुम्हाला माझ्या मुलाचं कौतुक म्हणून सांगत नाही.
हं.
आता माझा मुलगा जवळजवळ 22 वर्षाचा आहे, तो लास्ट इयरला आहे.
हं. हं.
त्यानं आयुष्यामध्ये कधी खेळणं घेतलंच नाही हातात.
मग?
तुंतुनं, डब, दिंबडी, ढोलकी, तबला, हार्मोनियम यातच आहे तो.
हं.
तोही शाहिरी गातो.
तो शाहीर आहे, तो स्टार पर्वाचा विनर आहे, पहिल्या पर्वाचा, मी म्हणा सुपरस्टारचा, मी जी मराठीचा विनर, मराठी बोल पडते पुढेचा.
बर. हं, हं. निदान या माध्यमातून तरी या कलांना सन्मान मिळतोय. आणि आता हे जे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे किंवा ही जी समाज माध्यम आहेत, या समाज माध्यमांचा प्रत्येक मनावर खूप मोठा प्रभाव आहे आणि या समाज माध्यमांमधून ही कला जर इतरांपर्यंत पोहोचली तर ती मोठ्या प्रमाणात सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
हां, होय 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 हो होय.
असंही काम केलं जाते. अगदी आपण नकारात्मक बोलून पण मला असं वाटतं की चालणार नाही.
नाही नाही नाही
काही काही सकारात्मक दृष्टिकोनसुद्धा या कलेच्या प्रती आहेत लोकांचे.
नाही, मला एक मुद्दा बोलायचा आहे की काहींचं मत आहे की बाबा पोवाडा ऐकतच नाही अलीकडं कोण, DJ आलं आहे, असं कसं होईल?
हं.
जर ताकदीनं मांडणारा शाहीर असला तर नक्कीच रसिक पोवाडा ऐकतो.
नाही, नाही. आणि कसं आहे, आजकाल बदल जाणवायला लागलेला आहे.
हो
कारण आता जे शिवजन्माचे सोहळे आपण साजरे करतो त्या चौका-चौकामध्ये आता पोवाडे वाजताना दिसतात.
हो ना, हो
हां. आणि थोड्या दिवसातच आता लाईव्ह पोवाडे सादर केले जातील यात शंका वाटत नाही मला.
बरोबर आहे.
ज्या अर्थी तुमचा मुलगा 22 वर्षाचा ताकदीनं पोवाडा गातो, सगळी वाद्य वाजवतो, त्याला याची आवड निर्माण होते. तुमच्या कार्यशाळेमध्ये किंवा तुमच्या घरात येऊन जर मुलं शिकत असतील तर नक्कीच अनेक शाहीर निर्माण होतील यात शंका नाही.
सध्या आहेत बरोबर,
आणि आपण असं सकारात्मक दृष्टिकोनातून यातून बघूया आणि अनेक शाहीर निर्माण करूया असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे.
आणि ते तुमचे जे प्रयत्न आहेत त्यात तुमच्या प्रयत्नांना समाजाची साथ लाभू दे, आज जागृत पालकांची साथ लाभू दे अशी आशा आम्ही करतो नक्की खरं तर.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
आणि शाळेमध्ये जर ही कला पोहोचवली, गॅदरिंगमध्ये जर पोवाडा सादर व्हायला लागला तर खूप सगळ्या विद्यार्थ्यांना याच्यातून स्फुरण मिळेल असं मला.
आणि आता व्हायला लागलेत. आता शाळेमध्ये गॅदरिंगमध्ये पोवाडा, वासुदेव, गोंधळ मुलं गायला लागलेत.
हां. किती चांगली गोष्ट आहे.
हां,
कारण आत्ताच मी तुमचं जे सादरीकरण जेव्हा ऐकलं मुलाखतीच्या आधी आपण रेकॉर्डिंग करताना, ऑफिसमधला आमचा सगळा स्टाफ आलेला सुद्धा त्याला स्फुरण चढलं तर सगळे तिथं हलायला लागले होते आपल्या जागेवरून. एवढी ताकद या कलेमध्ये आहे, या पोवाड्यामध्ये, या शाहिरीमध्ये आहे.
शाहिरामध्ये आहे.
आणि ही आपल्याला
आणि मला एक पुन्हा मुद्दा चांगला सांगायचा आहे, जशी आपली सांगली नाट्य पंढरी आहे, सांगली नाट्य पंढरी आहे, तशी शाहिरी पंढरी बी आहे.
हं. हो, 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 हो. बरं, बरं.
कारण इथे सगळे शाहीर आहेत.
किती मोठे मोठे शाहीर आपल्या सांगलीमध्ये येऊन गेले.
क्रांतीशाहीर गद दीक्षित, शाहीर सम्राट बापूसाहेब विभूते, शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, शाहीर रमजान बागणीकर, शाहीर राम तुपारीकर, बरीचशीच मंडळी.
हं. हं, हं.
पहिला महिला शाहीर अंबुदेवी बुधगावकर सांगलीच्याच आहेत.
जशी बरं, बरं. त्यांच्याविषयी काही थोडी माहिती आम्हाला.
आता त्या आमच्या गुरूंच्या भगिनी होत्या आणि त्या काळात त्या पहिल्या शाहीर, महिला शाहीर.
बरं. हं.
हां, इकडं आपल्या पश्चिम महाराष्ट्रात अंबुताई बुधगावकर आणि तिकडं मराठवाड्यात अनुसयाबाई शिंदे, अशा दोन शाहीर मंडळी त्या काळातल्या पथकं काढली तिने संच.
हं. बरं, बरं. महिला शाहीर होत्या. आता गोष्ट महिला शाहिरांची निघालेलीच आहे, तर तुमच्या पत्नीसुद्धा महिला शाहीर आहेत.
तीच प्रेरणा आहे.
हां, त्यांचासुद्धा शाहिरीचा ग्रुप आहे, पोवाडे सादर करण्याचा ग्रुप आहे, त्यांचा संघ आहे, संच आहे आणि तुमच्या एवढ्याच ताकदीनं त्याही पोवाडे सादर करतात.
आहे होय, ते त्याही करतात. होय हो होय होय होय.
खरं तर ही सुद्धा आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट वाटते. आपल्या सांगलीमध्ये असे सगळे कलाकार आहेत, म्हणूनच आपल्या सांगलीचं
नाही नाही, आपली सांगली नाट्य पंढरी आहे, शाहिरी पंढरी आहे, तमाशा पंढरी आहे.
नाव जगाच्या नकाशावरती कोरलं गेलेलं आहे.
हां.
पहिलं नाटक इथंच झालं हरिपूरमध्ये आपलं. सांगलीची परंपराच मोठी आहे खरं तर, आणि तुमच्यासारखे कलाकार ती परंपरा पुढं नेत आहेत. आणि आत्ताच्या पिढीला सुद्धा तुम्ही ही कला शिकवताय, ही कला जिवंत तुम्ही ठेवलेली आहे. तुमच्या मुलाच्या रूपानं तुमची पुढची पिढी इथे येते, तुमची तिसरी पिढी शाहिरी कलेतली येते असं म्हणता तुम्ही.
हां. होय होय होय.
तर खरंच ही कला नक्कीच पुढं जाईल अशी आपण आशा करूया. या शाहिरीची परंपरा खूप जुनी आहे.
हो
तत्कालिक विषयांवरती शाहिरी लिहिली गेली, पोवाडे सादर केले गेले, लोकगीतं सादर केली गेली.
हो.
आताची जी परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती, या परिस्थितीवरती जर पोवाडा लिहायचा असेल तर तुम्हाला काय वाटतं, कुठल्या विषयावरती पोवाडा लिहिली जाईल?
हां. अनेक विषय आहेत. आपल्या महिलांच्या चाललेला अत्याचार आहेत,
हं, हं,
करप्शनसारखा विषय आहे, कितीतरी विषय आहेत.
हं. प्रदूषण आहे.
प्रदूषण आहे, मुलगी वाचवा असेल, आरोग्याचा विषय असेल, व्यसनमुक्तीचं प्रमाण वाढलेलं आहे, आव्हान आहे ते आपल्यासमोर शाहिरांना.
हं. व्यसनमुक्तीचं पण खूप मोठं आव्हान आपल्यापुढे उभं आहे. आता ड्रग्सचा एवढा मोठा अंमल आहे तरुण पिढीवरती, तर त्याविषयी सुद्धा प्रबोधनात्मक.
हां, किती मोठा विषय आहे. हो. मतदार जागृती हा सुद्धा विषयच आहे.
बरं बरं बरं
काही लोक घरातून बाहेरच पडत नाहीत मतदानाला, पण ते तुमचं ते हक्क आहे,
बरं. हां, हक्क आहे, त्याच्याविषयी जागृती निर्माण करण्यासाठी पोवाडा गायला जातो.
व्हायला पाहिजे ना. मग हे विषय किती विषय आहेत.
तुम्ही स्वतः पोवाडे लिहिता, मग आता ह्या नवीन विषयांवरती लेखन करायचं काही प्रयोजन आहे काय तुमचं?
हो, मी लिहिलेलं आहे सगळं.
बरं.
हो,
आणि त्यानुसार तुमचं सादरीकरणही चालू आहे.
सगळं सादरीकरण असतं आमचं.
या पोवाडे गायनाच्या क्षेत्रामध्ये किंवा एक शाहीर म्हणून तुमचं आगामी काळात प्रोजेक्ट काही आहेत का?
आपण जगताना मला काय करायचं आहे हे तर आपण मनात ठरवलं पाहिजे.
बरोबर आहे.
समजा आता आपल्याला या सांगलीहून कुठं जायचं आहे आणि उगाच रस्त्यानं गाडी चालवत गेलो, आपला पल्ला कळला पाहिजे की मला कोल्हापूरला जायचं आहे, तर जाऊन थांबायचं आहे.
हं, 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 हं,
तसं उद्दिष्ट पाहिजे, काहीतरी धोरण पाहिजे. आणि तशा हिशोबानं आम्ही ठरवलं आहे की आता उरलेल्या आपल्या आयुष्यामध्ये नवनवीन बालशाहीर, युवाशाहीर, महिला शाहीर निर्माण करायचे, कारण देशाला शाहीर पाहिजे आणि शाहिराची गरज खूप आता आहे.
हं, हं. नक्की. बरोबर आहे.
आणि मग इतर विषय आहेत याच्यामधले, मग वृद्ध कलाकारांसाठी मानधनाचा विषय असेल, त्यांचं आश्रम उभा करायचा आपल्याला, वृद्धाश्रम, अकॅडमी काढायची आहे, त्याच्यामध्ये विविध लोककलांचं दालन उभा करायचं आहे, म्हणजे गोंधळ, भारूड, वगनाट्य तमाशासाठी आणि इतर कला सगळ्या आपल्याला त्या जगल्या पाहिजेत.
हं. त्यांच्यासाठी आश्रम, वृद्धाश्रम असेल. हं, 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 हं,
त्याचं खऱ्या अर्थानं जतन आणि संवर्धन आणि प्रचार आणि प्रसार हे आपल्याला करायचं आहे.
हं, हं. नक्की. जशी आपली आता संगीतामध्ये शास्त्रीय संगीत आता आपल्या भारताच्याही सीमा ओलांडून पुढे गेलेलं आहे.
हो हो.
जगभरात त्याचा प्रसार झालेला आहे. अनेक कलाकार निर्माण होत आहेत. भारतीय कलेचा ते सन्मान करतायत, ते आत्मसात करायचा प्रयत्न करतायत. तशीच ही शाहिरीची कला जगभरात पसरावी यासाठी तुमचा काही प्रयत्न असणार आहे का पुढे?
आणि माझ्या यादीचे जे ख्यातनाम शाहीर होते की ज्येष्ठ शाहीर की जे मला गुरुस्थान आहेत, गुरुतुल्य, मातृतुल्य बापूसाहेब विभूते गोंधळ शाहिरीमध्ये, गोंधळामध्ये राजाभाऊ कदम, लोकशाहीर विठ्ठल उमप, पद्मश्री शाहीर साबळे, ह्या लोकांनी ह्या कला अगदी झेंडा लावला आहे अटकेपार, ज्याला आपण म्हणतो की मराठी पाऊल पडते पुढे, तसं आम्हीही आउट ऑफ कंट्री जाऊन आलेलो आहे.
हं, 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 झेंडा लावून जगविख्यात. आता समाज माध्यमांच्या वापरातून सुद्धा ही कला खूप पसरली जाते, तिचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात होतो आणि तुमची पुढची पिढी या कलेमध्ये आलेली आहे, तर तुमच्या मुलाकडूनही या दृष्टीनं प्रयत्न केले जातील हे नक्कीच.
हो हो. आता माझी तिसरी पिढी आता आहे.
नक्कीच.
मी, माझी मंडळी, मुलगा, नातू आणि जावाई पण आता ह्यातच, असं सगळं परिवार ह्याच्यामध्ये आहे.
नक्की नक्की. हं, हं, हं. नक्की नक्की. ही कला तुमची खूप पुढं जावी. तुम्हाला ही कला जोपासण्यासाठी, कलाकारांसाठी जी तुमची तळमळ आहे तिच्यासाठी तुम्हाला खूप हात तुमच्या मदतीला यावेत अशी आम्ही शुभेच्छा करतो. खरं तर आभारी आहे.
हो, धन्यवाद. शेवटी मी नक्की एवढं सांगेन की लिहितात शाहीर महर्षी आत्माराम पाटील, त्यांचं कवन आहे ते मी सांगेन, त्यांनी लिहिलेलं आहे की अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, अरे पुन्हा जन्मुनी गात मरावे महाराष्ट्र गीत माझ्या राजाचं गीत.
हां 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 हां. क्या बात.
धन्यवाद. हो, नक्की नक्की.
आज तुम्ही आकाशवाणी केंद्रामध्ये आलात, तुमच्या कलेविषयी, कलेच्या तुमच्या प्रवासाविषयी, कलेच्या इतिहासाविषयी बऱ्याच गोष्टी आम्हाला सांगितल्यात, त्याबद्दल आकाशवाणीच्या श्रोत्यांकडून आणि आकाशवाणीच्या सगळ्या स्टाफकडून मी तुमची खूप.
हो, धन्यवाद. हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो, नक्की नक्की.
आज तुम्ही आकाशवाणी केंद्रामध्ये आलात, तुमच्या कलेविषयी, कलेच्या तुमच्या प्रवासाविषयी, कलेच्या इतिहासाविषयी बऱ्याच गोष्टी आम्हाला सांगितल्यात, त्याबद्दल आकाशवाणीच्या श्रोत्यांकडून आणि आकाशवाणीच्या सगळ्या स्टाफकडून मी तुमची खूप.
हो, धन्यवाद. हो, धन्यवाद धन्यवाद. ही मराठी महाराष्ट्राची, ही मराठी महाराष्ट्राची, ही मराठी महाराष्ट्राची, माझ्या देशाची, साधू संताची गर्जती सह्याद्रीचे कडे, गर्जती सह्याद्रीचे कडे, मराठी पाऊल पडते पुढे. आदी नमन साधू संताला, आदिनमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला. आदिनमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 एकनाथाला. तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला. नमन माझे गुरु माऊलीला. नमन माझे गुरु माऊलीला. शाहीर सम्राटाना, बापू रावाना, विभूती गुरुजीना, दीक्षित शाहिराना. शाहीर सम्राटाना, दीक्षित शाहिराना, सखो मातेना, कचरनाथाना. शाहिरी साज चढविला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. सांगली जिल्हा मिरज तालुक्याला, सांगली जिल्हा मिरज तालुक्याला, मुक्कामी सांगली गावाला, मुक्कामी सांगली गावाला. शाहीर माळी गातो पुहाड्याला, गातो पुहाड्याला जिराजी.
शाहीर माळी गातो कुहाण्याला, गातो कुहाण्याला जिनहारी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झालं तयार मावळ. अन हर हर महादेव झाली गर्जना, झाली अमर.
आजचे पाहुणे या कार्यक्रमात शाहीर देवानंद माळी यांच्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आपण ऐकला. याबरोबरच मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांना आता निरोप द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.